Namaskar Amravati. Amravati महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट यांनी पत्रकार परिषदेत आपली भूमिका स्पष्ट केली. या निवडणुकीत भारतीय कम्युनिस्ट पक्ष, ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक आणि रिपब्लिकन पक्ष यांच्यासोबत एकत्रितपणे निवडणूक लढवण्याचा निर्धार करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष हेमंत देशमुख यांनी माहिती देताना सांगितले की आगामी काळात आणखी काही समविचारी पक्षांशी बोलचाल सुरू असून व्यापक आघाडी उभारण्याचे प्रयत्न केले जात आहेत. महानगरपालिका निवडणुकीत सर्व घटक पक्ष मिळून एकूण 80 जागांवर निवडणूक लढवण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. शहरातील पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य व नागरी सुविधा या प्रश्नांना सामोरे जात निवडणूक लढवण्याचा निर्धार आघाडीतील नेत्यांनी व्यक्त केला. या पत्रकार परिषदेला भारतीय कम्युनिस्ट पक्ष, ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि रिपब्लिकन पक्ष यांचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि फॉर्मची उचल वगैरे चालू झालेली आहे. या निवडणुकीच्या संदर्भात आम्ही म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, त्यानंतर अखिल भारतीय फॉरवर्ड ब्लॉक, त्यानंतर कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खोब्रागडे गट, आम्ही आजपासून सुरुवात करत आहे की आम्ही एकत्रपणे निवडणूक लढविणार. जे काय जागांचं वाटप असेल ते मी आमच्या आपापल्या समजुतीनुसार व्यवस्थित करणार आणि या निमित्ताने आजपासून आम्ही सुरुवात केलेली आहे. त्या व्यतिरिक्त बाकीच्या पक्षांसोबत आमची चर्चा चालू आहे. जो आमच्यासोबत येईल तो आमचा, म्हणजे आमच्या विचारधारेशी संमती असलेला तो पक्ष राहील आणि त्यांचे उमेदवार राहील. आम्ही एकत्र प्रचार करू. भले आम्ही चार पक्ष एकत्र झालो, पण चारही पक्ष आपापल्या चिन्हावर लढतील, पण एकत्र प्रचार जो आहे तो एकत्रपणे आम्ही आमच्या उमेदवारांचा करू.
जवळपास किती जागा लढवणार?
जवळपास आम्ही 80 जागा लढवायचा विचार करत आहे.
मनसे, उबाठा आणि वंचित सोबत चर्चा चालू आहे.
हो, चर्चा चालू आहे आणि आले तर उत्तमच आहे. हे पक्ष जर आमच्यासोबत आले तर उत्तम आहे, चांगलीच गोष्ट आहे.
कुठले पक्ष आहे?
उबाठा आहे, त्याच्यानंतर प्रहार आहे, त्याच्यानंतर अजून बाकीचे पक्ष आहेत. वंचितसोबतही आमची चर्चा सुरू आहे आणि कोणता आपला? आझाद पक्ष आहेत, आझाद पार्टी, आझाद समाज पार्टी.